महाराष्ट्रातल्या जवळपास 288 जागांचे निकाल आता हळूहळू हाती येत असून महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या 288पैकी जवळपास 221 जागांवरती निर्विवादपणे महायुतीचं वर्चस्व इथं आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातल्या 288 जागांपैकी 221 जागा या एकट्या भाजपा मतदारसंघाच्या आणि त्या माध्यमातून महायुतीतले जे काही उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून येत होत्या. या व्यतिरिक्त जवळपास 50 जागांवरती महायुतीचे, महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी विजय होताना आपल्याला दिसत आहेत. मात्र अद्यापही 2:30-3 वाजेपर्यंत मूळ कल आपल्याला हाती येईल. आपण पाहू शकतो एकीकडे की Nashik मध्ये हा जल्लोष भाजपाच्या कार्यकर्त्यांकडनं करायला मिळतो आहे. भाजपाच्या जवळपास Nashik मधल्या सर्वच जागा या लीडवरती दिसल्या येत आहेत. Nashik पश्चिममधनं सीमा हिरे यांनी मताधिक्य घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे Nashik मध्य जो अत्यंत सेन्सिटिव्ह मतदारसंघ मानला जात होता, यामध्ये काँग्रेसच्या मतदारांनी देखील महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. यामध्ये आपण बघतो आहोत की देवयानी फरांदे महायुतीच्या उमेदवार या विक्रमी मतांनी आघाडीवरती आहेत. Nashik च्या सरोज अहिरे या देवळाली मतदारसंघातनं अजित पवार गटाकडनं उभ्या होत्या, महायुतीच्या त्या उमेदवार होत्या, त्या देखील या ठिकाणी उभ्या आहेत. मात्र शिंदे गटाच्या राजश्री अहिरराव यांनी त्यांना एक आव्हान दिलं होतं आणि यामध्ये ही निवडणूक आता चुरशीची होईल अशी वाटली होती. मात्र एकंदरीतच पाहता सरोज अहिरे यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लीड घेतलेला आहे. त्याचप्रमाणे Nashik पूर्वमध्ये राहुल ढिकले विरुद्ध गणेश गीते अशी एक लढत आपल्याला बघायला मिळाली होती. मात्र गणेश गीतेंचा करिश्मा या ठिकाणी काही दिसला नसून या ठिकाणी महायुतीचे राहुल ढिकले प्रचंड मतांनी आघाडीवरती आहोत. आपण एकीकडे पाहतो आहोत मोठ्या प्रमाणावरती इथं जल्लोष साजरा होतोय, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावरती भाजपाचे जमलेले असून सर्वत्र महाराष्ट्रामध्ये जवळपास भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि शिंदे गटाचं वर्चस्व इथं, शिवसेना शिंदे गटाचं वर्चस्व इथं बघायला मिळतं आहे. आता 2:30 वाजेपर्यंत साधारणतः आपल्याला निवडणुकीचे मूळ निकाल जे आहेत ते आपल्याला हाती येतीलच. तोपर्यंत तुम्ही बघत राहा Maharashtra Maaza, खबर महाराष्ट्राची.